गाणे गाऊ चला आपण, रंगांचे गाणे गाऊ चला आपण. गाताना वाटते छान, छान किती दिसते छान. गाताना वाटते छान, छान किती दिसते छान. हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान. बागेत पोपट छान, छान किती दिसते छान. पांढरा माझा सुन पांढरा माझा ड्रेस, पांढरे माझे शेत, पांढरा माझा ड्रेस, पांढरे शुभ्र शेत, शेतात कापूस छान, छान किती दिसते छान. शेतात कापूस छान, छान किती दिसते छान. रंगांचे गाणे गाऊ चला आपण, रंगांचे गाणे गाऊ चला आपण. गाताना वाटते छान, छान किती दिसते छान. गाताना वाटते छान, छान किती दिसते छान. लाल माझी साडी, लाल माझी साडी, लाल माझी चोळी, लाल माझी चोळी, कपाळी कुंकू छान, छान किती दिसते छान. कपाळी कुंकू छान, छान किती दिसते छान. रंगांचे गाणे गाऊ चला आपण, रंगांचे गाणे गाऊ चला आपण. गाताना वाटते छान, छान किती दिसते छान. पोपटी माझी साडी, पोपटी माझी साडी, हिर पोपटी हिरवी बाग, पोपटी हिरवी बाग, बागेत फुले छान, छान किती दिसते छान. बागेत फुले छान, छान किती दिसते छान. रंगांचे गाणे गाऊ चला आपण, रंगांचे गाणे गाऊ चला आपण. गाताना वाटते छान, छान किती दिसते छान. गाताना वाटते छान, छान किती दिसते छान. माझी साडी काळी माझी साडी, काळं माझं वावर, काळं माझं वावर, डोक्याचे केस का छान छान किती दिसते छान, डोक्याचे केस छान छान किती दिसते छान. रंगांचे गाणे गाऊ चला आपण, रंगांचे गाणे गाऊ चला आपण, गाताना वाटते छान छान किती दिसते छान, गाताना वाटते छान छान किती दिसते छान. यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नायता नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.